हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. I hope तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंदी असणार, सिक्युअर असणार, सेफ असणार आणि तुमच्या जीवनामध्ये सगळीकडे पॉझिटिव्ह एनर्जी पसरत असणार आहे. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या अर्थी या व्हिडिओवरती आलेला आहात त्या अर्थी नक्कीच तुमच्यावर भोलेनाथाची विशेष कृपा आहे, महादेवाची तुमच्यावर विशेष कृपा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत की महादेवाने तुमच्यावरती कोणत्या प्रकारची कृपा बरसवलेली आहे, तसेच कुठल्या प्रकारचा आशीर्वादयुक्त संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला आज डाउनलोडिंग आलेलं आहे. ॲक्च्युली मी व्हिडिओ दुसऱ्या विषयावर करणार होते, परंतु सकाळीच असं वाटलं की आज माझे इष्टदेव जे आहेत श्री ओम नमः शिवाय श्री महादेव, त्यांच्याविषयी एक संदेश आलेला आहे, तो मी तुमच्यापर्यंत पोहोचू इच्छिते. तर नवीन असाल तर व्हिडिओवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, तसेच माझा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. तर ठीक आहे, सुरू करूया आपण आजची रीडिंग. आपले महादेव जे इष्टदेव आहेत त्यांनी आपल्यापर्यंत कुठला संदेश पाठवलेला आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. जे कोणी माझे व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्या जीवनामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, श्री महादेव ओम नमः शिवाय सर्व एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी निघून जाऊन पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्या जीवनामध्ये एंटर हो आणि ज्यांनी कोणी त्यांच्या जीवनामध्ये निगेटिव्ह एनर्जी सेंड केली असेल ती एनर्जी त्यांच्यापर्यंत पुन्हा पाठवली जावो याकरता मी परमेश्वराजवळ प्रार्थना करते. कार्ड शफल करून घेते, महादेवाचा संदेश आपल्याला काय मिळालेला आहे तो पाहण्यासाठी. कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा, जेणेकरून तुम्हाला जी ही रीडिंग मिळाली आहे ती तुमच्याशी रेझोनेट होईल. आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ मिळाला असेल नक्कीच त्यांच्यापर्यंत महादेवाचा आशीर्वाद पोहोचणारच आहे. एनर्जी हाय आहे. एनर्जी हाय आहे आज. बघूया आपण.
तर हे चार कार्ड आधीचे आलेले आहेत पहा. त्यानंतर these four cards are come. तर आपण पाहतोय की आपल्या कार्डमध्ये द फूलचं कार्ड आलेलं आहे. द फूलचं कार्ड आपल्याला जीवनामध्ये नवीन सुरुवात करण्यासाठी प्रेरित करतं. आपल्याला महादेवाचा हा संदेश आहे की आपल्याला आपण ज्या जीवनामध्ये जीवन जगत आहोत त्यामध्ये आपल्याला कुठल्या तरी ज्या क्षेत्रामध्ये आहोत तिथून आपल्याला नवीन सुरुवात करण्याची गरज आहे. कारण की आपण आहोत queen of wands and king of wands, म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये काहीही प्राप्त करण्याची ॲबिलिटी आपल्यामध्ये आहे, सगळं काही आपण प्राप्त करू शकतो, आपल्यामध्ये तेवढी कुवत आहे. कारण राणीमध्ये जशा साहसी वृत्ती असते, नेतृत्व क्षमता असते, कार्य करण्याची खूप सारी ऊर्जा तिच्यामध्ये असते, तशी ऊर्जा तुमच्यामध्ये आहे. जरी वुमन तुम्ही ऐकत असाल तर ती ऊर्जा तुमच्यामध्ये आहे. तुम्ही नवीन कार्य करू शकता. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही क्षेत्रात असाल तिथे तुम्ही अतिशय जे झालं असेल ते सोडून देऊन नवीन सुरुवात करू शकता. तसेच तुम्ही आहात किंग ऑफ वॉन्ड्स. जर पुरुष कुणी ऐकत असाल, पाहत असाल तर तुम्ही पाहू शकता तुमच्यामध्ये एक नेतृत्व क्षमता आहे, साहसी वृत्ती आहे. तुम्ही कुठल्याही कार्याला हात जर घातला तर ते कार्य कधीही अपूर्ण राहू शकत नाही. त्यामुळं आपल्याला नवीन सुरुवात करायची आहे. तर पहा, नवीन सुरुवात जेव्हा आपण करतो, जेव्हा आपण न्यू बिगिनिंग करतो आपल्या जीवनामध्ये, त्यावेळेस आपल्याला कुणाची तरी सहकार्याची गरज असते. आपल्याला हे कार्ड हे शो करतंय की आपल्याला कुणाची तरी चांगल्या व्यक्तीची सहकार्याची गरज आहे आणि ती आपल्याला घेणं गरजेचं आहे. आपल्याला आपल्या नवीन कार्यासाठी नवीन कुणाची तरी आपल्या जी आपल्यासाठी चांगलं आपलं हित चिंततात किंवा आपल्याविषयी जे वेलविशर आहेत त्यांची आपल्याला सहकार्य घेण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर आपण पाहू शकतोय द चॅरियटचं कार्ड आहे. चॅरियटचं कार्ड आपल्याला आपल्या जीवनामध्ये डिव्हाइन ज्या मस्कुलिन एनर्जी असते अँड फेमिनिन एनर्जी असते, आपण पाहू शकतो एक व्हाईट आहे आणि एक ब्लॅक आहे. म्हणजे जी निगेटिव्ह आणि जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्या दोन्हींना आपल्याला बॅलन्स करण्याची गरज आहे. जर आपण खूप जास्त पॉझिटिव्ह होऊन किंवा खूप जास्त आपण लोकांशी चांगले वागत असू तर कुठेतरी आपल्याला आपल्या स्वतःचा विचार करण्याची गरज आहे. आपल्याला आपलं जे कार्य आहे ते नवीन प्रकारे सुरुवात करण्याची गरज आहे. आणि जर आपण खूप काही निगेटिव्ह वागत असू तर आपल्याला निगेटिव्ह अँड पॉझिटिव्हमध्ये आपल्याला बॅलन्स करण्याची गरज आहे. शिवशक्तीची एनर्जी आलेली आहे, म्हणजेच हे का आपण जे महादेवाचं जे संदेश ऐकत आहोत त्यामध्ये हे कार्ड आलं म्हणजे नक्कीच आपल्याला आपल्या महादेवाचा, भोलेनाथाचा आपल्याला नक्कीच कृपा आशीर्वाद मिळणार आहे. शिवशक्तीची एनर्जी आलेली आहे, त्यामुळे लवकर क्लेम करा आणि व्हिडिओमध्ये कमेंट करा हर हर महादेव, जय शिवशक्ती, ओम नमः शिवाय कमेंट करायचं आहे. त्यानंतर आपण पाहतोय आपण एक दानशूर व्यक्ती आहोत आणि आपलं कार्य जेव्हा आपलं जे कार्य काही आपण करणार आहोत, सुरू करणार आहोत, ते कार्य करता करता आपल्याला चॅरिटीही करायची आहे, आपल्याला लोकांना मदतही करायची आहे. कारण की तेवढी ॲबिलिटी आपल्यामध्ये आहे की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये कसेही असलं, काहीही आपल्यावरती अडचणी असल्या तरीही आपण लोकांना मदत करायचं कधीही सोडत नाही आणि तेच आपल्या काय म्हणतात स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. तर <clears throat> नवीन कार्य सुरू करायचं आहे, कुठल्या तरी नवीन कामामध्ये एंट्री घ्यायची आहे, अतिशय मनपूर्वक त्याच्यामध्ये कार्य करायचं आहे. तसंच आपल्याला कुणाचं तरी सहकार्य घ्यायचं आहे, त्यामध्ये अतिशय कोणी जे आपले चांगले लोक असतील आपल्या आजूबाजूला त्यांचं सहकार्य घ्यायचं आहे. त्यानंतर <clears throat> महादेवाची ब्लेसिंग आपल्याला मिळालेली आहे, त्यामुळं आपण नक्की सुरुवात आपण घेतलेल्या कष्टांना नक्कीच आपल्याला न्याय मिळणार आहे, हेच कार्ड आपल्याला हे दर्शवित आहे. तसेच त्याबरोबर शेवटी आलेली आहे टेन ऑफ कप्सची एनर्जी. टेन ऑफ कप्सची एनर्जी आपल्या जीवनामध्ये सेलिब्रेशन दर्शवित आहे, म्हणजे जे काय नवीन कार्य आपण सुरू करणार आहोत त्यामध्ये आपल्याला नक्कीच सफलता मिळणार आहे आणि आपल्या जीवनामधील जे काही संकट आहे ते दूर होणार आहेत. अतिशय प्रगती पथावरती आपण जाणार आहोत आणि ही पॉझिटिव्ह एनर्जी, हा पॉझिटिव्ह संदेश आपल्याला ह्या कार्डमधून मिळतोय. <clears throat> तर आपल्याला नवीन सुरुवात करायची आहे, ती आपल्यामध्ये ती ॲबिलिटी आहे. त्यानंतर आपल्याला कोणाच्या तरी मदतीची गरज आहे, ती आपण घ्यायची आहे. कार्य करत असतानाच आपण चॅरिटीही करायची आहे. शिवशक्ती बॅलन्स करायचा आहे, आपल्यामधील कार्य प्रगती पथावरती जाणार आहे. लास्टला कार्य सक्सेस होणार आहे आणि पूर्ण ब्लेसिंग्स मिळणार आहेत. बॉटम ऑफ the deck में आलेला आहे. बॉटम ऑफ the deck में आहे किंग ऑफ सॉर्ड्स, म्हणजेच आपलं कार्य नक्कीच सफल होणार आहे, पूर्ण होणार आहे. सर्वांनी एनर्जी क्लेम करा. महादेवाच्या मंदिरामध्ये सोमवारी जा, 108 वेळेस ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करा. पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये पूर्णपणे अवतरित होऊ द्या. आपल्या आभामंडलामधून सगळी निगेटिव्ह एनर्जी दूर हो. आपले जे नवीन कार्य तुम्ही सुरू करणार आहात ते सक्सेस हो माझ्याकडून आणि ह्या माझ्या ब्लेसिंग्स तुमच्यासाठी. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आवडलाच असेल म्हणजे पण लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.